विजय रागाने काहीही न बोलता आपला कोट झटकत अंजलीचा हात पकडून तिथून पार्किंगच्या दिशेने निघून गेला. अंजली डोळ्यात पाणी घेऊन एखाद्या दोरीला बांधल्यासारखी त्याच्यामागे खेचली जात होती. पार्किंगमध्ये आल्यावर विजयने तिचा हात सोडला. कारची चावी काढून कार अनलॉक केली आणि अंजलीसाठी पॅसेंजर सीटचा दरवाजा उघडला. त्याने तिला आत बसण्याचा इशारा केला. तेव्हा अंजलीने भरल्या डोळ्यांनी एकदा त्याच्याकडे पाहिले आणि काहीही न बोलता ती गप्पपणे आत बसली. विजयने दरवाजा बंद केला आणि ड्रायव्हिंग सीटवर बसून कार सुरू केली. कारमध्ये एक विचित्र शांतता पसरली होती. अंजली खिडकीबाहेर बघत काहीतरी विचार करत होती, तर विजय आपला राग शांत करण्याचा प्रयत्न करत होता. काही वेळाने विजयने कार थांबवली. तेव्हा अंजली काहीही न बोलता खाली उतरली. तिची नजर समोरच्या रेस्टॉरंटकडे गेली. ती खिडकीतून वाकून विजयला काहीतरी विचारणार इतक्यात विजय तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. त्याने आपले दोन्ही हात खिशात घातले आणि म्हणाला, "हं, मला खूप भूक लागली आहे. चला." अंजलीने नजरा झोकवून म्हटले, "माझी जेवणाची इच्छा नाहीये. तुम्ही जेवून घ्या. चला आपण घरी जाऊया." विजयने एक दीर्घ श्वास घेतला आणि विचारले, "Are you sure? आता तुला खरंच नाही जेवायचं?" अंजलीने मान खाली घालून होकार दिला. तेव्हा विजय पुन्हा ड्रायव्हिंग सीटच्या दिशेने जाऊ लागला आणि म्हणाला, "ठीक आहे मग, चल परत जाऊया." अंजली आश्चर्याने म्हणाली, "पण तुम्हाला तर आता खूप भूक लागली होती ना?" विजय तिच्याकडे पाहून म्हणाला, "हो, पण जेव्हा तू जेवणार नाहीस तर मी एकटा काय करणार? राहू दे, आता माझीही इच्छा मेलीये." अंजलीने भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिले आणि विचारले, "तुम्हाला काय फरक पडतो मी जेवले किंवा नाही जेवले तर? शेवटी मी फक्त परीला सांभाळणारी एक बाई तर आहे ना?" तिचे हे बोलणे ऐकून विजयने एक मोठा श्वास सोडला. तो तिच्या समोर जाऊन उभा राहिला आणि डोळ्यात बघून विचारले, "अंजली, तुला खरंच असं वाटतं का? मी आजपर्यंत कधी तुला तसं भासू दिलं का? फक्त त्या निलेशच्या बोलण्यावर तुझा विश्वास बसला, पण मी किंवा माझ्या घरच्यांनी तुला कधी तसं जाणवून दिलं का?" अंजलीने मान खाली घालून नकारार्थी मान हलवली. विजय पुढं म्हणाला, "मग तू त्याचं बोलणं मान्य तरी कशी करू शकतेस?" अंजली, मी मान्य करतो की माझ्या हृदयात सावी आहे आणि तिची जागा कोणीही घेऊ शकत नाही. पण याचा अर्थ असा नाही की तू माझ्यासाठी काहीच नाहीयेस. मी आधीच तुझ्याशी मैत्री केली आहे, बरोबर ना? आणि आपण फक्त मित्र नाही तर परीचे आई-बाबासुद्धा आहोत. मग तू त्या माणसाच्या बोलण्याने स्वतःला इतका त्रास का करून घेतेस? तुला त्याच वेळी त्याला उत्तर द्यायला हवं होतं की तू परीची आई आहेस, मुलांना सांभाळणारी कोणी बाई नाही. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आपल्यात गोष्टी गुंतागुंतीच्या आहेत हे मला माहिती आहे, पण आपण मित्र आहोत ना? मग काही त्रास झाला तर मला थेट सांगत जा. लोकांचं कामच आहे बोलणं. आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपलं आयुष्य जगू शकतो, समजलं? अंजलीने मान हलवून सहमती दर्शवली. जेव्हा विजय थोडा हसून म्हणाला, "आता आत चल, मला खूप जोरात भूक लागलीये." अंजलीच्या ओठावर एक हलकी स्माईल आली आणि ती विजयसोबत रेस्टॉरंटमध्ये गेली.
आत गेल्यावर एका कोपऱ्यात टेबलावर ते दोघे समोरासमोर बसले. विजयने वेटरला बोलावून ऑर्डर दिली आणि अंजलीला मेनू कार्ड दिले. तिनेही स्वतःसाठी ऑर्डर दिली. वेटर गेल्यावर दोघेही शांतपणे जेवण येण्याची वाट बघत होते. विजयचे लक्ष अंजलीकडे गेले. ती पुन्हा कोणत्यातरी विचारात हरवली होती. त्याने तिच्यासमोर चुटकी वाजवून विचारले, कुठे हरवली आहेस? अजून तिचे विचार चालू आहेत का? अंजली भानावर आली आणि म्हणाली, नाही, तसं नाहीये. बस विचार करत होते की मी इतकी कमकुवत का आहे? स्वतःसाठी कधीच बोलू शकत नाही. लहानपणापासून मी अशीच आहे. स्वतःची बाजू मांडता येत नाही मला. विजय तिचे बोलणे ऐकून हसला आणि म्हणाला, कोणी सांगितलं तू कमकुवत आहेस? कमकुवत मुली मुलांना इतक्या चांगल्या प्रकारे सांभाळू शकत नाहीत. सर्वांना एकत्र जोडून ठेवू शकत नाहीत. सगळ्यांचं बोलणं शांतपणे ऐकून घेण्यासाठी सुद्धा खूप हिंमत लागते. जे लोक तोंडावर उत्तर देतात तेच स्ट्राँग असतात असं नाही. उलट कधीकधी ते सुद्धा कमकुवत असतात. फरक इतकाच की ते त्यांचे भाव चेहऱ्यावर येऊ देत नाहीत. आणि तू तुझे भाव लपवू शकत नाहीस. याचा अर्थ असा नाही की तू कमकुवत आहेस. प्रत्येकाची व्यक्त होण्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळे इतका ताण घेऊ नकोस. अंजलीने मान हलवून होकार दिला. विजयने विषय बदलत विचारले, तुला माहिती आहे हे रेस्टॉरंट माझं फेवरेट आहे. बाबा जेव्हा सुट्टीत घरी यायचे तेव्हा आम्हाला घेऊन इथेच यायचे. आम्ही सगळे इथे एकत्र डिनर करायचो. अंजलीने विचारले, का? तुम्ही सगळे बाबांसोबत राहायचा नाहीत का? विजयने नकारार्थी मान हलवली आणि सांगितले, नाही, कारण आजोबा आणि आजी इथे एकटे असायचे. शिवाय बाबांची पोस्टिंग सारखी इकडे तिकडे व्हायची. अशात माझी आणि मल्हारची शाळा बुडली असती म्हणून आम्ही इथेच देशपांडे हाऊसमध्ये राहायचो. अंजलीने विचारले, तुमचं शिक्षण इथूनच झालं का? विजय म्हणाला, हो, इथूनच. आणि तू? अंजली म्हणाली, माझं शिक्षणसुद्धा इथूनच झालं आहे. मी कानपूर युनिव्हर्सिटीमधून माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय. विजयने पुढे विचारले, मग तू पुढे काही नाही केलंस? म्हणजे शिक्षण किंवा जॉब वगैरे? अंजली उदास होऊन म्हणाली, कारण बाबांची इच्छा नव्हती मी पुढे शिकावं किंवा नोकरी करावी. नाहीतर मला खूप शिकायचं होतं. विजय मनातच म्हणाला, हिचे वडील इतके स्वार्थी कसे असू शकतात? मग त्याने विचारले, तुला आता पुढे शिकायचं आहे का? अंजली आश्चर्याने विचारू लागली, तुम्ही मला पुढे शिकवणार? विजय म्हणाला, तुझी इच्छा असेल तर माझी काहीच हरकत नाहीये. अंजली हसून आनंदाने म्हणाली, तुम्ही विचारलंत हेच माझ्यासाठी खूप आहे. पण जोपर्यंत परी थोडी मोठी होत नाही तोपर्यंत मला याबद्दल विचार करायचा नाहीये. विजय म्हणाला, परीसाठी तू तुझं शिक्षण सोडणार? अंजली म्हणाली, हो, कारण परी माझी प्रायोरिटी आहे. तिच्यासाठी मी माझं करिअरसुद्धा पणाला लावणार तयार आहे. मला जे एकटेपणा बालपणी मिळालं ते तिला मिळावं असं मला वाटत नाही. हे बोलताना तिच्या डोळ्यासमोर जुने प्रसंग आले आणि तिचे डोळे पाणावले. विजय काही काळ तिच्याकडे पाहतच राहिला. मग त्याने डोके झटकले आणि जेवणाची वाट पाहू लागला. जेवण झाल्यावर विजयने बिल भरले आणि ते घराकडे निघाले. कारमध्ये पुन्हा शांतता होती. तेव्हा अंजलीने शांतता तोडत म्हटले, thank you. विजयने विचारले, कशासाठी? अंजलीने भरल्या डोळ्यांनी हसून म्हटले, निखिलनंतर आज पहिल्यांदा कोणीतरी माझ्यासाठी स्टँड घेतला आहे. त्याबद्दल thank you so much Vijayji. विजयने तिच्याकडे पाहिले. दोघांच्या नजरा काही क्षण एकमेकांत गुंतल्या. विजय समोर बघत म्हणाला, हे माझं कर्तव्य होतं अंजली. आपल्यात पती पत्नीचं नातं नसलंही पण तुला कोणी चुकीचं बोललेलं मला आवडणार नाही. तू एक परफेक्ट आणि उत्तम मुलगी आहेस. आपल्या पतीकडून स्वतःचे कौतुक ऐकून अंजली मनातल्या मनात खूप खुश झाली. घरी पोहोचल्यावर सुमित्रा आईंनी दरवाजा उघडला. विजय म्हणाला, आई, तू अजून झोपली नाहीस? तुला इतक्या उशिरापर्यंत जागं राहणं चांगलं नाही. आई म्हणाल्या, अरे माझी मुलं बाहेर असताना मला झोप कशी येईल? बरं ते सोडा, लग्न कसं होतं ते सांगा. आईच्या प्रश्नावर विजय आणि अंजली एकमेकांकडे बघू लागले. आई हसून म्हणाल्या, वाटतंय लग्न खूप छान झालं. परी तिच्या आजोबांजवळ झोपली आहे. तिला आणू की तिथेच झोपू देऊ? विजय म्हणाला, घेऊन ये आई, कारण रात्री ती जागी झाली आणि तिला मी किंवा अंजली दिसलो नाही तर ती रडून घर डोक्यावर घेईल. सुमित्राई हसून आपल्या खोलीत गेल्या. विजय अंजलीला म्हणाला, तू जाऊन कपडे बदलून घे, तोपर्यंत मी परीला घेऊन येतो. अंजली वरच्या खोलीत गेली. साडी बदलून ती स्वतःशीच हसत म्हणाली, आजची संध्याकाळ निलेशमुळे थोडी खराब झाली असली तरी या दिवसाचा शेवट मात्र खूप छान झाला. तितक्यात सुमित्रा आईंनी परीला विजयच्या कडेवर दिले आणि हसून गुड नाईट म्हटले. विजय गोंधळून विचारू लागला, आई तू मगापासून इतकी का हसतेस? काही झालंय का? आई मान हलवत म्हणाल्या, तुला नाही समजणार, जा खोलीत जाऊन झोप. विजय गोंधळलेल्या अवस्थेत आपल्या खोलीत गेला. सुमित्रा आई मान हलवत हसून म्हणाल्या की तू नाही समजणार विजय, जा आता खोलीत जाऊन झोप, बाय. असं म्हणून त्या हसत आपल्या खोलीत निघून गेल्या आणि विजय गोंधळलेल्या अवस्थेत त्यांना जाताना पाहत राहिला आणि स्वतःशीच म्हणाला की या आईला अचानक काय झालंय कोणास ठाऊक. मग त्याने डोके झटकले आणि परीला कडेवर घेऊन तो आपल्या खोलीकडे निघाला. खोलीच्या दरवाजापर्यंत येऊन विजयने नॉक केले आणि विचारले की अंजली, तुझे कपडे बदलून झाले असतील तर मी आत येऊ का? त्यावर अंजलीने दरवाजा उघडला आणि म्हणाली की जी या ना. विजय आत आला आणि त्याने हळूच परीला बेडवर झोपवले. तिच्या बाजूला उशा ठेवल्या आणि स्वतःचे कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेला. तो गेल्यावर अंजली परीकडे बघून हसली आणि तिच्या शेजारी बसून ती तिचं डोकं कुरवाळू लागली. काही वेळाने विजय बाहेर आला तेव्हा अंजली सोफ्यावर झोपायला गेली आणि म्हणाली की गुड नाईट विजयजी. विजयने सुद्धा लाईट बंद केली आणि बेडवर झोपताना म्हणाला की गुड नाईट. त्याने परीला आपल्या छातीशी धरले आणि सावीच्या फोटोकडे बघून हळूच पुटपुटला की गुड नाईट सावी आणि डोळे मिटले. रोजच्याप्रमाणे मध्यरात्री विजयला पुन्हा तेच स्वप्न पडले आणि त्याची झोप उडाली. तो थोडा वेळ बाल्कनीत जाऊन बसला आणि मग पुन्हा येऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजावर सतत होणाऱ्या आवाजामुळे विजयची झोप उडाली. त्याने परीच्या बाजूला उशा रचल्या आणि जाऊन दरवाजा उघडला. समोर मल्हार हसत उभा होता आणि त्याने आत डोकावत विचारले की वहिनी कुठे आहेत? विजय सोफ्याकडे बघत म्हणाला की त्या अजून झोपल्या आहेत. सांग, तुला काय काम होतं? मल्हारने अंजलीला सोफ्यावर झोपलेलं पाहून आश्चर्याने विचारले की दादा, वहिनी सोफ्यावर का झोपल्या आहेत? बेडवर का नाही? मल्हारच्या प्रश्नावर विजय चिडून म्हणाला की कारण त्या तिथेच झोपतात. अजून काही बोलायचंय का? मल्हार गंभीर होऊन म्हणाला की दादा, तुम्ही अजून सावी वहिनीच्या आठवणीतून बाहेर पडू शकला नाहीत आहात. अरे, किमान वहिनीचा तरी विचार करा. ती परीला सांभाळण्यासाठी किती कष्ट घेते. फक्त एवढंच नाही तर जेव्हा ईशा माझ्यासोबत असते तेव्हा अर्णवलाही तीच सांभाळते. तुमची सगळी कामं ती करते आणि घरातल्या प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करते. तरीही तुम्ही तिची किंमत का करत नाही आहात? हे ऐकून विजय आणखीन चिडला आणि म्हणाला की किंमत करत नाही म्हणजे काय? मी तिला माझी मैत्रीण मानलंय ना? मी काही तिच्याशी उद्धटपणे वागत नाही किंवा तिचा अपमान करत नाही. कुटुंबातल्या सदस्यासारखं मी तिला वागवतोय. अजून काय हवंय तुला? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासोबत बेड शेअर करण्याचा हक्क फक्त सावीचा होता आणि तिचाच राहील. मी लग्नाआधीच अंजलीशी याबद्दल बोललो होतो. आता दुसरं काही बोलायचं नसेल तर जा इथून. सकाळी सकाळी माझा मूड खराब करू नकोस. मल्हार रागाने म्हणाला की तुम्ही एक दिवस खूप पश्चाताप कराल दादा. असं बोलून तो तिथून निघून गेला. विजय स्वतःशीच पुटपुटला की आणि तो दिवस कधीच येणार नाही. त्याने दरवाजा बंद केला. एकदा अंजलीकडे पाहिले आणि वॉशरूममध्ये गेला. खाली सुमित्रा आईंनी मल्हारला विचारले की कुठे आहे अंजली? तू तर तिला घ्यायला गेला होतास ना? उठली नाही का अजून? मल्हार नाराजीने म्हणाला की आई, तू तुझ्या मोठ्या मुलाला असं का बनवलंस? त्याच्याकडे डोकं नाहीये का? त्याने आईला वर झालेला सगळा संवाद सांगितला, ज्यामुळे आईच्या कपाळावर चिंतेच्या आठ्या पडल्या. काही वेळाने विजय तयार होऊन खाली आला. त्याने परीला आईच्या कडेवर दिले आणि म्हणाला की आई, हिला आंघोळ घालून काहीतरी खायला घाल. मी ऑफिसला निघलोय. असं म्हणून तो आईचं बोलणं न ऐकताच तिथून निघून गेला. अंजली धावत खाली आली आणि विचार करू लागली की विजयजी गेले का? आईने होकार देताच अंजलीचा चेहरा पडला. ती पुन्हा आपल्या खोलीत गेली आणि स्वतःलाच बोलू लागली की मी पण किती झोपाळू आहे. विजयजी निघूनही गेले. मी त्यांना साधा बायसुद्धा करू शकले नाही आणि त्यांचा टिफिनसुद्धा दिला नाही. माहीत नाही त्यांनी लंच सोबत नेला असेल की नाही. दुसरीकडे विजय रागात ऑफिसला पोहोचला. काही वेळाने सतीश मिठाईचा डब्बा घेऊन त्याच्या कॅबिनमध्ये आला आणि म्हणाला की बरं झालं इथेच आहेस. विजयने विचारले की तू आज इथे कसा? सतीश म्हणाला की आता काय, मित्र मित्राच्या ऑफिसमध्ये येऊ शकत नाही का? माझ्या लग्नाची ही मिठाई घे. विजयने त्याला घुरून पाहिले तेव्हा सतीश गंभीर होऊन म्हणाला की काल तू निलेश देसाईंशी भांडण केलंस, त्याचं कारण सांगू शकशील का?
माझ्या मते तर निलेशचं प्रत्येक बोलणं खरं होतं. तू तर अंजलीशी लग्न फक्त परीला सांभाळणारी एक बाई मिळावी म्हणूनच केलं असशील ना? मग तू का भांडलास? विजय टेबलावर हात मारून रागाने ओरडला की तू असं बोलूच कसा शकतोस? मी मान्य करतो की मी परीसाठी लग्न केलंय, पण याचा अर्थ असा नाही की तिला मी फक्त मुलाला सांभाळणारी बाई बनवू इच्छितो. तिला आईचं प्रेम मिळावं म्हणून मी हे लग्न केलंय. तुला काय माहिती तिच्याबद्दल? ती एक खूप चांगली मुलगी आहे जी सगळ्यांची काळजी घेते. इतक्या कमी वेळात तिने परीला स्वतःची मुलगी मानलंय आणि तू म्हणतोयस की मी निलेशचं ते घाणेरडं बोलणं ऐकून गप्प बसायला हवं होतं? सतीशने विचारले की मग तू तिचा पती म्हणून स्वीकार का करत नाहीयेस? विसरून जा ना सावीला आणि पुढे वाढ आयुष्यात. विजय ओरडला की सगळ्यांना झालंय काय? सकाळी मल्हार आणि आता तू, सगळे मला अंजलीचा स्वीकार करण्याचा सल्ला का देत आहेत? मला नाही करायचा स्वीकार. आम्ही आमच्या मैत्रिणीच्या नात्यात खुश आहोत. सतीश उठला आणि म्हणाला की पण अंजलीला सुद्धा फक्त मैत्रीच हवी आहे का याचा विचार कर. लवकरच भेटू. असं म्हणून तो निघून गेला. विजयने पाणी पिऊन स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळी तो घरी आला तेव्हा सुमित्रा आईने विचारले की दुपारी जेवला होतास का? विजय म्हणाला की हो आई, बाहेरून मागवून खाल्लं होतं. तो कपडे बदलायला वर गेला. अंजली नाश्त्याचा ट्रे घेऊन वर आली तेव्हा विजय बाल्कनीत बसला होता. ती त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली की आई तुमची खाली वाट बघत होती. मी तुमचा नाश्ता इथेच घेऊन आले. विजय न बघताच म्हणाला की माझी इच्छा नाहीये अंजली, तू जा प्लीज. अंजलीने काळजीत विचारले की काही झालंय का? ऑफिसमध्ये काही झालंय का? तुम्ही मला सांगू शकता. विजय चिडून म्हणाला की म्हटलं ना मला आता बोलायचं नाहीये, जा इथून. अंजली उदास होऊन तिथून जायला लागली तेव्हा विजयने अचानक विचारले की अंजली, तुझ्या मनात माझ्याबद्दल काही भावना आहेत का? विजयच्या या प्रश्नावर अंजलीचे पाय जिथल्या तिथे थिजले आणि तिचे हृदय धडधड उडू लागले. कथा आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा भाग तुमच्याकडून मिस होणार नाही. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.